गोव्याच्या सहकारी क्षेत्राने 2023-24 मध्ये उल्लेखनीय प्रगती साधली असून वार्षिक उलाढाल ₹9,923 कोटी रुपयांपासून 13,535 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे, असे सहकार मंत्री सुभाष शिरोडकर यांनी सांगितले. 2024-25 साठी ऑडिट प्रक्रियेत असून या वाढीस पारदर्शक व्यवहार आणि मजबूत व्यवस्थापन यांचा मोठा वाटा असल्याचे मंत्री शिरोडकर यांनी नमूद केले.
ताजे पयलीं म्हाका सहकारा संबंदी गोंयांत आमचे जवळ जवळ 2500 सुमार हावजींग सोसायटी आसा, पूण त्या व्यतिरिक्त बाकीच्यो ज्यो सोसायटीज आसात पळय न्ही, त्यो खूब मोठ्या प्रमाणात आसा. फॉर एग्जाम्पल, आमचे कडेन जवळ जवळ 1000 सोसायटीज सामक्यो एक्टीव आसात. तातूंत भितर डेरी सोसायटीज, पॅक्स सोसायटीज, नंतर मागीर क्रेडीट बँक्स, किंबहुना गोंय एरियेच्या मानान खूब मोठ्या प्रमाणात बँक आमच्यो क्रेडीट बँक्स आसा पळय न्ही, ते हर एक गांवांत आनी हर एक शहरांत पसरलेले आसात. तर हे सगळ्यांचे मार्फत हांवें आतांच थोडोसो आंकडो घेतिल्लो आनी तो म्हटल्यार 2022 आनी 23 हातूंत भितर आमकां 9,900 कोटीचो टर्नओवर वर्साक 9,923 कोटी हो टर्नओवर जाल्लो आसा. म्हणजेच हे पयशे त्या त्या संस्थे मार्फत खरेदीच्या निमित्तान, लोनाच्या निमित्तान ते लोकां कडेन पावतात, भोंवतात. त्याच प्रमाणे मागीर अंदूचो जेन्ना अंदू म्हणजे 13 आनी सॉरी 23 आनी 24, तर 23 आनी 24 जो टर्नओवर जाल्लो आसा हे सगळे संस्थांचो तो जवळ जवळ 13,523 कोटी, म्हणजे एक वर्साक हांगसर जवळ जवळ 4,000 कोटीची वाड दाखयता म्हजे कडेन म्हायती आसता प्रमाणे. इतले मोठ्या प्रमाणात जेन्ना हो वेव्हार सहकार क्षेत्रांतल्यान चलता तेन्ना ताका अजुनूय हें दिवची, वाड दिवची, अजुनूय मोठ्या प्रमाणात ही एक्टिविटी मुखार व्हरची, जेणे करून आमकां जें थीम आयलां पळय न्ही, म्हणजे सेंट्रल गव्हर्मेंटा कडल्यान कॉपरेशन डिपार्टमेंट जें आसा ताजे कडेन आमकां जें थीम आयलां, cooperative as a vehicle for Atmanirbhar Bharat.